धीरे धीरे आम्ही चालत चाललोय.
इथून हे शंभऱ्या.
आशू उभी आहे.
हो, आम्ही बसलो नऊ जण आहे रिक्षात बसलोय. नमस्कार, पुन्हा एकदा तुमचे पार्ट टू या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. पार्ट वनमध्ये तुम्ही पाहिलं, दुपारी आम्ही बहिणीकडे आलो, मस्तपैकी जेवलो, थोडा आराम केला आणि आता आम्ही चाललो बहिणीच्या हॉटेलवर. आणि त्या रिक्षाने चाललो आम्ही, कारण वीस ते पंचवीस मिनटं लागतात तिच्या घराच्या इथून. आणि रिक्षामध्ये आम्ही ना नऊ जण बसलो आहोत. चला आता आपण जाऊया तिकडे. आणि आता ना संध्याकाळचा समोर व्ह्यू बघा किती सुंदर वाटतोय, बघून अगदी मन प्रसन्न झालं. आणि वातावरण पण अगदी छान रमणीय झालं आहे आणि ढग पण काळे आले, वाटतं थोडा थोडा पाऊस पडेल.
नको नको राहू दे.
तर आता आलो आमच्या हॉटेल मनश्री विसावा.
होय नीली बाप येवा काय बी करूया.
हे बघा, हे सगळं आमच्या बहिणीचा
होय या.
नाव छान ठेवलंय.
हा
नाव
नाव
हवा पण छान आहे तसं.
हो, मस्त हवा, हवेशीर हवा. मग काय ना रात्रीच आता आम्ही आलो बहिणीच्या हॉटेलवर. जेव्हा बहिणीने मला सांगितलं की मी हॉटेल बांधते, ते ऐकून ना मला खूप आनंद झालेला आणि आता प्रत्यक्ष बघून ना माझा आनंद अगदी द्विगुणित झाला.
हे सगळं गोड वाटतं ना.
मस्त वाटतं ना.
गोव्याला भारी वाटतं. गोव्याला असं बल्बाचे खाली.
हे डायनिंग हॉल सारखं आहे. मस्त हायवेच्या एकदम बाजूलाच आहे.
काय हा बाकी बरं आहे.
बाकी काय बोलतात आमच्या उमर नाही कधी, आता मी सांगा माका बोलवायचं नाही.
गेला येऊन गेलं आणि परत काय
हे भावाजी आमचे विजूचे मिस्टर रमेश परब, ते एस टी ड्रायव्हर होते ना.
हम्म.
हां, आणि कणकवली डेपोलाच होते. आता हा
सावंतवाडी वानपरी म्हणजे प्रमोशन वरती गेलो.
हा डेपो आमच्या नरडा पण गाडी घेऊन यायची, आमका कधी आणूक नाही फुकट.
होय. आता फुकट नाही आणायचं कधी पाहुण्यांना.
होय, बरोबर.
बहिणीची काजूची बाग आहे, इकडे आलोय. खूप काजू पडलेत पावसामुळे. तीन एकरमध्ये बाग आहे काजूची तिची. ते तिकडे आहेत ते, चल तिकडे गार्गी, मुलं तिकडे गेलेत. बहिणाने ना मुलं वरती गेलीत काजूच्या आणि आंब्याची बाग बघायला. आम्हाला जमणार नाही चालायला, मला आणि गार्गीला. पाऊस पण पडला, सगळं चिखल चिखल झाला, म्हणून थोडंसं इथे बघणार नाही, परत आम्ही खाली जाणार ना. म्हणून मी येत ना भाऊजीला जाऊन बघून तर ये.
काय बघून ये तुला का इकडे हे बघ, इथे हे करतोय हॉल
हा ना,
पण
होय खड्डन,
बांधतो.
बघितलं जा तिथे.
होय होय.
तुम्ही गेलेला तिकडे?
हम्म.
तिथपर्यंत.
तू खाली बघून चल.
आम्हाला कामाला लाव.
नाही ते काय तव्याचा मोठा तरी करतो लढे.
करीन ना.
असं काय नाही, ती करते.
नाही गार्गी करता असं नाही एस टी.
आजी इथे पण बनवतोय ना एक कॉटेज.
हां
तिकडे दाखवते खाली ये. आमच्या सासऱ्यांची पुण्य आहे, सासऱ्यांची पुण्य आमच्या सख्या नाही तुझं सख्या.
सनसेटचा टाइम झालाय
त्यांनी बिचाऱ्याने घेऊन ठेवले नाही, फायदे झाले.
आणि काय छान व्ह्यू आहे.
खाली जाऊया का?
मुलासाठी केलं तर कोण
दीदी हे बघ इथून रास्ता आहे.
आणि इथे रोड आहे मस्त एकदम. व्हिडिओमध्ये एवढं सुंदर वाटत असेल की नाही माहीत नाही, पण ॲक्च्युली खूप मस्त आहे.
काय जागा
आम्ही नाही जात आहे खाली, ही लोक चालले. हे बघा तिकडे खाली नदी आहे, ती बघा झूम करून दाखवते तुम्हाला.
जातात बघा.
हां मला पण नाही जमत आहे चालायला.
माझे पाय कापतात, तुमचे पाय कापतात ते
हे लोक चाललेत.
आता खाली ना तिकडे नदी आहे, मग आम्ही तिकडे चाललोय.
सगळे पन्नास.
मावशी आम्हाला घेऊन चालली आहे. मम्मी आणि मामी नाही येत आहेत कारण त्यांना जमणार नाही.
ए खाली नको जाऊ, थांबा. मी जा तुम्हाला तुम्हाला रस्ता समजणार नाही, कुठे कुठे जायचं या सरळ या मागे मागे या.
चल चल चल.
बाय.
तसं रस्ता जास्त हे नाही हा.
अडचणीत रस्ता म्हणून नाही बा.
ए खाली नको जाऊ, थांबा. मी जा तुम्हाला तुम्हाला रस्ता समजणार नाही, कुठे कुठे जायचं या सरळ या मागे मागे या.
तो
भीती वाटतं मुलांना.
हम्म,
तुम्ही जाऊ शकता.
खूप चिखल झालं नदीवर, तर जाता नाही येणार.
हा हम्म नको.
मध्ये मग टेंट मध्ये घेऊन जाशील.
हम्म इथून बघूया जवळ दिसता का नदी इथून
तर मी बघतोय जायला भेटतं का.
इकडे बाजूला.
रस्ता खराब होता नदीवर ही लोकं गेली नाही, रिटर्न आलीत. त्यांचं काम चालू आहे, थोडंसं केलं तरी पण टुरिस्ट येतात. सगळे शेणाची जमीन आहे, रोडला लागूनच आहे. हां कणकवली आचरा रोडा. हां ती जेवण तीच करते, मला व्हिडिओ पाठवलेला. होय होय हे बघा कांद्याची माळ लावली. बापरे विळी बघ, विळी बघ, पहिली वेळ बघते मी विळी.
काय आलं? कोणती?
बघ ही बघ,
आहे ना माझ्याकडे पण आहे.
Double decker.
Double नाही.
हा बघा हा माझा भाचा विजूचा मुलगा, त्याला व्हिडिओ काढलेला आवडत नाही म्हणतो नको काढू. आणि वडे आणले बघ, दाखवते वडे, वडा पाव.
का देऊ वडा देऊ? छोटा आता ह्याच्यात छोटा हा बघ, हा छोटा आहे.
एवढी प्लेट हा. किती चटणी टाका.
चटणी टाकते हा.
गरम गरम आहे, गरम गरम
जेवण दुपारी खय केला?
मस्त निसर्ग आहे ना.
हे घे बाबू,
हा का घेते ना मी.
ती चटणी.
ए धीरज,
धीरज हुशार आहे गो.
इथे भाकरी अजून मिळते.
आणि ह्याची ओळख सांगायची राहिली, हा आर्य, माझी दुसरी बहीण आहे ना मनीषा, तिचा मुलगा. हा पण मुंबईला असतो, पण अधूनमधून केव्हा तरी येतो हिच्याकडे. आज संध्याकाळच्या जेवणात काजूची भाजी आहे. आणि ह्या दोघी ताई आहेत ना, ह्या हॉटेलवर इथे जेवण बनवायला असतात आणि संध्याकाळी मग त्या दिवसभर असतात, संध्याकाळी सात वाजता त्या घरी जातात.
गावचे चेहरे पण खूप छान छान आहेत.
आम्ही गप्पा मारतोय मस्त आणि काजूच्या भाजीची तयारी चालू आहे आणि हा फालतू गेम खेळतोय. खिडकी बघ याची.
अरे,
बंद केला त्यांनी.
त्याला खिडकीत बोलतो मी.
आज रात्रीच्या जेवणात काजूची भाजी आणि भाकरी आणि दुपारी शिल्लक राहिलेलं जेवण पण बहिणीकडे घेऊन आली आहे. जेवण आहे बघा. छान झालं विजय.
सगळे करू नको, कोणतं पट केलं.
काय हवं? हे लागतंय बसते.
हा कोणाचा मोबाईल लावलाय?
मी सगळं हे करतो तसं नादा या.
होय ना. अगो काय वाटतं आपल्यावर साधं गार्गी म्हणतात साध्यात साधे नाही तर चॅप्टर.
ऐकलं गार्गी?
इथे जेवतोय आम्ही.
आता आम्ही जेवायला बसतोय. काजूची भाजी हे बघा.
काजूची भाजी आणि भाकरी आहे मस्त.
हम्म.
हा, बंद कर बंद कर बंद कर.
हा नको नको. काय नाही मुंबई.
अरे पडतं ना, तूच जेवणार नाहीस.
अरे ये तो मैं भूल गई हूँ.
भाजी भरपूर आणली
आली गो आली.
काजूची भाजी, कोबी आणि लोणचं. अंदाज लाईट जास्त लावत नाही, तुटक पडते.
हम्म, चला जेवायला सुरुवात करा.
पिटाक पडतंय.
हम्म.
कशी झाली आहे भाजी?
मस्त आले एक नंबर. कोबीची नाही खाल्ली अजून मी, काजूची एक नंबर. हम्म.
काजूची झाडं दाखव तिथेच आहेत.
हम्म.
हम्म. इथे झोपलेत, कांदे ठेवलेत तिथे. हा, good night.
Hi, good night.
हा चल झोपा आता.
चादर आम्ही एका ते दोघात एक घेतोय चादर.
हा कमी
ऍडजस्टमेंट चालू आहे आज आमची.
आणि कूलर लावलाय आणि बाकी आम्ही लेडीज तिकडे.
कूलर लावलाय.
चला लाईट बंद करते आम्ही.
Bye, good night.
हा, गुड नाईट.
उजेड आहे तुम्हाला, बाहेरची लाईट चालूच असते.
हां चल गार्गी.
Good night.
Good night.
नाही.
मित्र.
ही सोमी इथे बघ.
सौम्य आमचा लाजतो,
हा सौम्य लाजतोय. रूम बघ यांची किती मोठी आहे.
काहीतरी उलट पुलट करून
हे बघा, इथे आम्ही खाली तिघी जण झोपतो, टिनू, मी आणि ती बहीण. गार्गी आणि सौम्य वरती फॅन लावला आहे आणि तिथे बघ तिकडे दोघे जण आहेत कूलर लावून. बहीण येते आमची. चल गो.
अय्या, आले आले. Good night.
हां, गुड नाईट. चला, हो टाईम होऊन गेलो.
वेळ झाली आहे.
हा
माहिती.
चला, आता आम्ही झोपतोय. गुड नाईट, सकाळी भेटू. चला जा, चला.
तोपर्यंत नाही आवडत तू जरा.
नाटक चालला.
मग जा खाली झोप. मग जा झोप जा लवकर.
हे बघा, टिनू नाश्ता करते.
Good morning.
हां,
डोसा आणि चटणी खातोय, मस्तच बनवली.
सकाळी लवकर उठलो, आंघोळ्या केल्या, नाश्ता पण झाला आणि आता आम्ही चाललो बहिणीच्या घरी खाली. आम्ही ना घरी जाणार होतो सकाळी, पण भाऊजीने जास्तच आग्रह केला की जेवून जा, म्हणून ते गेले चिकन आणायला. दुपारी आम्ही जेवणार आणि घरी जायला निघणार. दिवाळीपर्यंत होईल बोलतात ती लोक, दिवाळीच्या नंतर येऊया. आता वाजलेत साडे दहा. नाश्ता वगैरे केला, चहा प्यालो आणि आता आम्ही इथून निघतोय, तिच्या घरी चाललोय. अजून यांचं काम चालू आहे, ते झाल्यावर आम्ही पुन्हा एकदा फेरी मारणार, येणार, व्हिजिट करणार सगळं झाल्यावर.
आणि प्रॉपर vlog बनवणार,
हां, या हॉटेलचे काम ना दिवाळीपर्यंत पूर्ण होईल. नाव आहे निसर्ग विसावा आणि हे ना कणकवली आचरा रोडला लागूनच आहे. सध्या इथे ना काम चालू आहे, तरी पण ना टुरिस्ट येतात. इथे राहण्याची सोय नाही, पण जेवणाची आहे. जेवणामध्ये व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण मिळतात, ते पण ना चविष्ट आणि रुचकर. आणि इथली स्पेशालिटी आहे खेकडा थाली. तुम्ही कधी इकडे आलात ना तर एकदा तरी व्हिजिट करा, तुम्हाला हे हॉटेल नक्कीच आवडेल.
कारण पाऊस पडणार.
पाऊस येणार आणि हां
हा, पटापट पटापट पाऊस येईल.
एकदम छान व्ह्यू आहे यांच्या समोर.
छत्री पण नाही आमच्याकडे. बहिणीने आम्हाला काजू दिला, ती गेली पिशवी पुढे. वेद गेला पुढे आर्य बरोबर गाडीवर, आम्ही चालत चाललो.
पडणार आहे मग सगळं सोडणं ते. इथून हळू या, ते दूर झालं.
घेतो ना आपला.
हम्म.
चला भावाजी, आता निघतो आम्ही.
होय, आता जेवण जा दुपारी.
हा जातो राव, किती गाडी बांधते, नरडो गाडी आहे ना.
जाऊन दे नेलं दुपारी. दुपार नंतर सगळा जेवण बनवतो होते.
हा जेवण जातो ना, चल जा, येतो आम्ही.
हा.
नाही ना जातो, उगाच नको.
कितीची गाडी आहे इथून ती?
जातो चलत ना घरा, टेम्पो जाऊया.
हो. हा, मग मी येते झाले.
या टेम्पोने जाणार आहे आम्ही. ह्या
आता टेम्पो, भाच्याचा टेम्पो आहे, आमचा राजा त्याचा टेम्पो जाऊ. कसा चढायचा येऊ? हा
आपल्याला पाठी बसायचं आहे मम्मी.
हा आपण पाठी बसूया.
मामी तू पा हे सामान घेऊन बस.
हा, ते पुढे बस. इथे पण सेफ नाही वर पाय.
कसं चढशील? हा इथून चढ ना.
इथे इथे बस.
हा जा
तुम्ही बॅग घे बाहेर.
बॅग घेऊन तू बस ना, सामान पाठी हलणार.
हा
हे के घे तू.
स्वामी तू आतू बरोबर बसा.
हा हे घे. चल आता गार्गी बसले तर मी पकड, तू माझा हात पकड. हा दे मोबाईल दे.
चला आता मी चढ.
तिनू चढते.
मोदी नाही,
मोदीला बाय कर.
मोदी मोदी घरी आहे. हा ना, मोदी अजून कार्यकर्ते
हम्म
वरती लावतो तू ना.
हा
किती कार्यकर्ते जास्त.
बघू. हां हां चांगलं चांगलं. घरी आलो, सामान ठेवलं ना, आता फणस खातोय, कारण जेवण बनवायला वेळ लागणार. बहीण बोली भूक लागणार तोपर्यंत तुम्ही फणस खावा, कारण आज ना कोंबडी वड्याचा बेत आहे. तेल लावलं मस्त वाटतं ना. बाबा अजून काप. हम्म
काप संपलं.
वेद घे तेल. जर गाडी तुला.
ताई चहा
हे बघ घरावर केवढा मोठा आहे मस्त.
छान आहे.
जर गाडी
चहा घेत आहे तिला उशिरानं.
कपात लागतं. चहा आणली बहिणीने आमच्या.
चहा पिणार काय?
तुला पाहिजे सौम्या?
ए पाहिजे तुला चहा?
वेद चहा पिणार?
हा सौम्याक ठेव, सौम्याक ठेव पेलत
वेद नाही पियत.
पेला ठेवू का कपाट ठेव?
नाही पेलत ते का. मस्त घर आहे तुझं.
घे तो बघ.
हा
हे काकांना
हे गावी आता बंद करूया. मस्तच घर आहे तुझं, एक नंबर. मी
काढून घेऊन जा एवढे होतं ते पिशवीत घालून. हे टाकू तर लागतं पिशवीत घालून.
तुम्हाला दे.
देते ना बाबू,
काय निघत नाही.
दीदी खाताना काढ.
हम्म
मस्त आहे ना?
गोड गोड जास्त पाहिजे होतं ना,
मस्त आहे. काय
हे मस्त आहे.
गोड जास्त पाहिजे होतं.
बस ना, अजून किती गोड.
हा दीदीला एक देते, जरा मोठा आहे.
काय नरड्याच्या अजून बी काढून
तुमचं नरड्याचं कौतिक काय संपणार नाही बाबा. हा
ती काकी पण ती काकी पण बोलली नवऱ्याची असती.
नरड्याच्या अजून गोड
पिल्ले पिल्ले लोकांचं पण कौतिक वेगळंच आहे.
आणलेलं ना, एक नंबर टिनू.
कुठचा होता तुझ्या नंदेचा?
ऑरेंज होता, ऑरेंज. काय घा नंदीचा काय गरा होता. पटापट पटापट बॉक्स संपला तो.
हम्म
मला मजा येते वाटतं शूट करा.
जाणे माग माका तर गरजेचं आहे. हलतो तरी काढून काय तरी.
चिकन बनवलंय,
आणि वडे आतमध्ये वडे बघ.
टिपिकल मालवणी जेवण.
छान झालं चिकन. आवाज कमी करू. दुपारचे ना एक वाजून गेलेत. आता आम्ही ना जेवतोय. जेवून आम्ही पटकन तयारी करून निघणार आहोत, कारण चारची आम्हाला कणकवली एस टी ती पकडायची आहे. म्हणून इथून आम्ही आता ना कणकवलीपर्यंत रिक्षानेच जाणार आहोत.
चल बस वेद, आपण जेवूया.
स्वतः जेवला असता मी पण जेवली असती ना.
मुलं इथे जेवायला बसली आहेत आणि आम्ही ना आतमध्ये जेवायला बसलेलो. आता गार्गी जेवते आणि त्यांचे कामगार बघा इथे जेवत आहेत बाहेर ओटीवर. एवढ्या जणांचं जेवण केलं बहिणीने आणि त्या ताईंनी. भाऊजी तर आम्ही निघतो आता.
आता काय करतो, जेवण आमचे पाठवत चालतंय, जेवू बसलो होती म्हणजे घेणारे कोण नाही जेवण.
होय, सामान आमचं सगळं भरून झालं. आता आम्ही निघतोय. आणि बहिणीने आम्हाला ना नारळ, अननस, काजू आणि तिने स्वतः बनवलेलं लोणचं पण दिलं आणि ते आम्ही सगळं पिशवीत बांधून ठेवलं आहे. आणि आम्ही रिक्षा सांगितलं. हे पाऊस भरपूर आहे आणि छत्री पण नाही आमच्याकडे. तिचा वेळ नाही तिला पण, ती पण जाते तिकडे तिच्या घरी माहेरी. हां, आईला बघा. चला बहिणी या आमच्याकडे उमरमळ्याला. चल बाबू, चला येतो. चल हां, चल ये मग तू. हां हां, पुढेच बसलाय का?
हो, पुढे घेतला ना तू?
द्या पिशवी द्या अजून एक.
चल बाय बाय
बाय.
चल अरे चला ताई, चल बाय. चल हां, नाही नंतर कधी नाही, नंतर येईन.
ताई चला.
मी येईन नंतर गावी. आता हे दुसऱ्या ना
बाय
ए, ए नित्या, आम्ही जातो,
उमरमळ्यात.
बाय बाय.
बाय.
चल विजो, वेद राहुल, वेद राहून दे. चल बाबू, चला हा, बाय बाय बाय.
हम्म आलो.
चल आता आम्ही निघालो पिसेकामते गावातून रिक्षाने कणकवलीला जायला. एक दिवस राहिलो पण खूप मजा आली आणि आनंद पण वाटला. आणि तिला आम्ही सांगितलं काम पूर्ण झाल्यावर पुन्हा येऊ. तिचे गाव घर खूपच सुंदर आहे, अगदी निसर्गरम्य असं. तुम्हाला पण आवडले का तिचे गाव आणि घर? कमेंट करून नक्की सांगा बरं का. तसं काय तुम्ही कमेंट करता माझ्या व्हिडिओना छान छान, तसं आता पण करा. पहिल्या व्हिडिओला पण खूप छान कमेंट आल्यात. धन्यवाद तुमच्या सगळ्यांचे. कणकवली स्टँडला आम्ही आलो आहे बघा. आमची नरडाव गाडी लेट आहे साडेचारची, आम्ही चार चार वाजता आलो आहे. खूप गर्दी आहे. सौम्य वेद इथे बसते.
एस टीमध्ये आम्ही आता उतरलो आणि व्हिडिओ आता मी इथे संपवते. चला आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.
एवढं जवळ जवळ आहे दोन स्टॉप.
चांगली आहे.